Hi guys, welcome back to our channel. तर आज आम्ही आहोत व्हिएतनाममध्ये, हो ची मिन सिटीमध्ये. ॲक्च्युली कालच ब्लॉग टाकणार होतो, पण काल जरा थोडा वेगळा सीन झाला. फ्लाईट पकडायला उशीर झाल्यामुळं मला ते दोन्ही ठिकाणी, म्हणजे काल ॲक्च्युली आम्ही मुंबईमध्ये आलो होतो, मुंबईहून फ्लाईट होती आमची कलकत्त्याला आणि तिथून होती हो ची मिन सिटीला व्हिएतनामला. तर दोन्ही पण फ्लाईट पकडण्यासाठी उशीर झाला, त्यामुळं कालचा व्लॉग काय ते धावपळीतच गेला, त्यात काय बनवू शकलो नाही मी. काल एवढी धावपळ झाली की करन्सी एक्सचेंज पण करून घेतली नव्हती. तर आत्ता आलो आहे ए टी एममध्ये कॅश विड्रॉ करण्यासाठी. मग बघूया त्यानंतर. ॲक्च्युली आजचा प्लॅन वगैरे सगळं काय आहे ते या ब्लॉगमध्ये मी दाखवेनच तुम्हाला. आल्यापासून ऑब्झर्व करतोय, एक गोष्ट तेवढी आवडली मला, ज जरा इथले रस्ते वगैरे जरा क्लीन आहेत, प्लस लोक पण ट्रॅफिक वगैरे पाळतात थोडंफार. ॲक्च्युली ए टी एमला चाललो होतो, पण मला ए टी एम माहीत नाही इथला. तर ते म्हणतायत की, काका म्हणतायत की अं, जरा चला, ते काय त्यांची अं, तू सायकल आहे, पंधरा व्हिएतनाम डॉंगमध्ये घेऊन जातो म्हणतायत मला. तर बघतो मी त्यांच्याबरोबर जाऊन. अं, ही वेगळ्या प्रकारची सायकल आहे, पण कष्ट करणारे आहेत तिथले लोक. आता मी नको म्हणत होतो त्यांना बसण्यासाठी, मी चालत जाऊन जाईन ए टी एमला, पण ते म्हटले की ए टी एम भरपूर लांब आहे, घेऊन जातो. तर आता नाही पण मी फोर्स पण करू, म्हणजे काय ते डिनाय पण करू शकत नव्हतो त्यांना. मी म्हटलं ठीक आहे चला न्या म्हटलं, कारण तेवढंच मला वाटलं होतं की चालत चालत जाऊन ए टी एमला जाऊन कॅश विड्रॉ करेन, पण ते म्हणतायत की लांब आहे ए टी एम. तर ठीक आहे, बघूया या राईडचा पण आनंद घेऊया. ॲक्च्युली ही एक सायकल आहे, सायकलला त्यांनी मॉडिफाय केलेलं आहे, म्हणजे समोर बसण्यासाठी असं काय म्हणतात मलाच माहीत नाही, पण बसण्यासाठी आहे आणि ते पाठीमागून असं म्हणजे सायकल चालवत आहेत. ॲक्च्युली इथं भरपूर असे ए टी एम आहेत की जिथून आपण इंडियन करन्सी काढू शकत नाही. एक ए टी एम सापडलं शेवटी, पण त्या ए टी एममध्ये पण <clears throat> अ, म्हणजे एक दोन अ, आपण इंडियन करन्सी, आता ॲक्च्युली मी कॅल्क्युलेट मला एवढं करता येणार नाही लवकर फास्ट, पण दोन लाख व्हिएतनाम डॉलर्स काढले, ते पण दोनच नोटा आले एक एक लाखाच्या. तर करन्सी जरा थोडी चिपर आहे, म्हणजे साधे साधे गोष्टी जरी घ्यायचे झाले तर आपल्याला थाउजंड्स आणि अ, लाखामध्ये पेमेंट करावं लागतं इथे, म्हणजे त्यांच्या करन्सीमध्ये, पण आपल्या इंडियनमध्ये ते अ, खूपच कमी आहे. तर अ, इथे असे जरा मोजकेच बँक आहेत जे की इंडियन करन्सी देऊ शकतात आपल्याला, म्हणजे ए टी एममध्ये वगैरे, कारण इथल्या लोकल बँक्समधून विड्रॉ करणं तर पॉसिबलच नाही. तर मोस्टली जे पॉप्युलर बँक आहेत किंवा मोठ्या इंटरनॅशनल बँक्स आहेत तिथूनच तुम्हाला करन्सी मोस्टली मिळून जाईल. सकाळ सकाळीच राडा झाला, म्हणजे काय मला समजलं नाही करन्सी एवढी, म्हणजे अं, काय म्हणतायत, अं, कमी किंमत असल्यामुळं ते कळून आलं नाही मला ते किती कन्व्हर्जन करत बसावं लागतं. जरा थोडं एक दिवस जाईल माझा याच्यामध्ये की ॲक्च्युअलमध्ये किती काय होईल करन्सीमध्ये कन्व्हर्जन. कारण आपले जवळपास तीनशे यांचे तीनशे रुपये म्हणजे आपला एक रुपया आहे सध्या. म्हणजे आता किती पैसे द्यायचे यांना लाखो करोडोमध्ये, तर ते तेव्हाच कळेल आता मला. दहा हजार व्हिएतनाम डॉलर डॉलरला एक बॉटल, बिलीव्ह होत नाही एवढे पैसे घालवतोय मी. परत आलो हॉटेलमध्ये. आता अपेक्षा आणि टिओला घेऊन जरा रेडी होत आहेत, घेऊन परत बाहेर जायचं आहे. वीस हजार व्हिएतनाम डॉलर्सचे बॉटल्स आहेत माझ्याकडे, वीस हजार व्हिएतनाम डॉलर्स. ते कितीची बॉटल आहे माहिती आहे का तुला? ही बॉटल कितीची आहे माहिती आहे का तुला? ही बॉटल आपण आणलेली आत्ता वीस हजार व्हिएतनाम डॉलर्सची बॉटल आहे, वीस हजार. काय वाटतं एवढे पैसे खर्च करून तुला? द्या द्या पैसे द्या. हा पैसे देऊन टाकायचे असंच.
द्या नाही डॅडा, कमवा, पैसे कमवा म्हणा.
फायनली मी, टिओ, आम्ही तिघेही आणि अपेक्षा तिघेही तयार होऊन बाहेर पडलेलो आहे हो ची मिनच्या रोड्सवरती. आता बघूया काय काय मिळते इथे. तर फिरत फिरत आता आलोय आम्ही एका फ्रूट स्टॉलला. तर इथं जरा वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे जे की आपल्याकडे साधारणतः मिळत आहेत अशा प्रकारचे फ्रुट्स आहेत. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रुट्स आहेत. अपेक्षा काय घ्यायचं बघ जरा.
आपण ना किवी घेऊया.
किवी, हा
किवी नाही, सॉरी, ड्रॅगन.
ड्रॅगन फ्रूट. टिओ काय घ्यायचंय?
इवा
हा
चल घेऊ.
टिओ मम्मा काय घ्यायले बघ. हा
Không phải.
Mamma काय घ्यायले? काय गेले अपेक्षा?
Không phải, cái này là tụi ăn bánh bèo để để xe. Không, tao tưởng là thuế.
टिओ तुला काय घ्यायचंय?
Tao định đủ cho về.
हा फायनली वॉक करत करत म्हणजे चालत चालत तिथं शेजारी एक रेस्टॉरंट होतं, तिथं आलेलो आहे. तर ॲक्च्युली स्ट्रीट फूड खायची इच्छा होती, पण म्हटलं परत अजून सात आठ दिवस ट्रॅव्हल करायचं आहे, काही प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून स्ट्रीट फूड कॅन्सल केलं. अपेक्षानं तर सगळं टिओचं फूड घेऊनच आली इंडियातून, म्हणजे तिला जे काय पाहिजे. काय काय आणलं अपेक्षा तू? हा सगळं म्हणजे काय आता हे काय दाल खिचडी,
सगळंच आहे जे जे टीओला पाहिजे. दाल खिचडी, कॅरेट दाल खिचडी.
कॅरेट दाल खिचडी. टिओ टिओ, टिओची एकदम आईस चालू आहे. तर फूड आलेलं आहे. अपेक्षाने ऑर्डर केलं होतं हे व्हेजिटेबल नूडल्स आणि मी ऑर्डर केलं होतं ॲव्होकॅडो सँडविच आणि आमची टिओ खात आहे फ्रेंच फ्राईज आणि अपेक्षा पण त्यातलं थोडं थोडं खात आहे. आत्ता आम्ही जे फूड ऑर्डर केलं होतं त्याचं बिल जवळपास किती झाले टिओ? चार लाख बारा हजार आठशे व्हिएतनाम डॉंग. जे कोणी बिल हातात घेईल त्यांनी बिल भरायचं आहे. बिल भरायचं, बिल खायचं नाही. तू भरणार आहेस का बिल? बिल घेतले हातात. हां टिओ, द्या चार लाख बारा हजार व्हिएतनाम डॉंग द्या, डॉंग द्या, डॉंग द्या. हा कधी देणार आहेस बिल? हां, बड्डे पार्टीचं बिल कधी देणार आहेस तुझ्या? तर इव्हिनिंगला आम्ही क्रूज डिनर बुक केलेलं आहे आमच्या टिओसाठी. ॲक्च्युली ही म्हणजे ही जी टूर आहे ॲक्च्युली आमच्या टिओसाठीच आहे. टिओची आमच्या फर्स्ट इंटरनॅशनल टूर, तर त्यासाठी आम्ही आलेलो आहे व्हिएतनाममध्ये. आता सध्या आहे आम्ही हो ची मिन सिटीमध्ये.
Uống nước không có bột ẩm này.
टिओ
Ngon.
<laughs>
I have this one here. I have baby. Hey, hey, I have this one. Hey. You want some không? Come with me đi, a little only, okay?
Tio, say hi, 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 hi fi, hi fi. Actually सोलापूरमध्ये फ्लॅटमध्ये तेवढी जागा नाही आमच्या तिला खेळण्यासाठी. इथं ती मनसोक्त खेळत आहे. ॲक्च्युली आम्ही आता रेडी झालेलो आहे क्रूज डिनरसाठी, पण तोपर्यंत कारचं वेट करतो तोपर्यंत टिओ मस्ती करत आहे एकदम. तिला असं आनंद गगनात मावेन असं झालंय. किती वेट करायचं आहे अजून? हा हम्म, किती वेट करायचं आहे आपल्याला? फायनली ड्राईव्ह करून आता आलोय आम्ही क्रूजकडे. टिओ आणि अपेक्षा पण आहेत. टिओ, टिओ
Okay, buggy. Amol sir.
Cruise पर्यंत नेण्यासाठी बग्गी पण आहे. बग्गीमध्ये आमची प्रिन्सेस बसलेली आहे. टिओ, अपेक्षा, या अशा प्रकारच्या बग्गी आहेत क्रूज पर्यंत नेण्यासाठी. कुठे चालली तू क्रूज वरती? टिओ, हा ही आहे आमची क्रूज, इंडो चायना क्रूज. याच्यावरती आम्ही चाललेलो आहे आता. आमच्या प्रिन्सेसचा आनंद बघा. टिओ. तर ही आहे क्रूज. तर इथं आहे आमचं डिनर. त्याच्यानंतर क्रूज नदीमध्ये मूव्ह होईल. हे बघा टिओचं काय चाललंय. टिओ. तर खूपच मस्त क्रूज आहे. आता माहित नाही इथली राईड कशी होती क्रूजची. तर डिनर पण आहे आणि राईड पण आहे. आणि आमची प्रिन्सेस तर काय बिझी झालेली आहे आता, तिच्या तिच्या खेळण्यामध्ये खाण्यामध्ये व्यस्त होईल थोड्या वेळात. मम्मा काय घेते टिओ? मम्मा काय घेऊ लागले? मम्मा, मम्मा कुठे? मम्मा कुठे? मम्मा कुठे? मम्मा, टिओ, मम्मा कुठे? हे बघ मम्माचं कसं चालू आहे बघ. तुला विसरली मम्मा. टिओ, मम्मा विसरली. काय काय घेतले तू? आ अपेक्षा? ऑलमोस्ट क्रूज फुल आहे टोटली.
Is on the sides of war.
टिओचं पण मस्त एन्जॉय चालू आहे. टिओ, कोकोमेलन प्लस डिनर. मम्माला फक्त कामच आहे खाऊ घालायचं, स्वतःला काय खायला टाइमच नाही. बरोबर आहे का अपेक्षा? टिओ.
Bên nhà rồng xa xưa vẫn còn đây với tiếng cầu lò vui vui xót xa.
Cruise dinner झालेलं आहे. ॲक्च्युली आता अं, हे सिटी व्ह्यू आहे. डिनर झाल्यानंतर ड्राईव्ह आहे आमची. तर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण टिओला आमच्या मस्ती करायची तिच्या नवीन मित्रांबरोबर. कोण आहेत तुझे मित्र? आहा आहा.